तैनात करावे. अंपायरना विनंती आहे की त्यांनी सामना लवकरात लवकर चालू करावा.
दोन्ही संघाचा एक एक प्रतिनिधी ते समालोचन कक्षाकडे पाठवायचं आहे प्लीज. मुद्रे
पुढील होणारा सामना लेप गोलवाडी वर्सेस सांगी. लेप गोलवाडीच्या कर्णधाराला विनंती करतो की टॉस करून घ्यायचा आहे.
खैरावाडी आपला एक प्रतिनिधी पाठवायचा आहे प्लीज.
छापा लेप गोलवाडी संघाच्या कर्णधाराने कॉल केला आहे. सांगी संघाने टॉस जिंकला आहे आणि त्यांनी गोलंदाजीचा निर्णय घेतलेला आहे. पुढील होणारा सामना लेप गोलवाडी वर्सेस सांगी आणि त्यापुढील होणारा अन ख मुद्रे गौलवाडी संघाला विनंती आहे, कृपया त्यांनी लवकरात लवकर आपले क्षेत्ररक्षण लावावे. मुद्रे संघ थोडा लवकरात लवकर, अजून दोन सामने व्हायचे बाकी आहेत पहिल्या फेरीचे. तुमचं सहकार्य खूप महत्त्वाचं आहे. सामना पहिले एक इनिंगसाठी पंधरा मिनिटाचा वेळ निर्धारित केला आहे, त्यावेळेत सामना पूर्ण करायचा आहे, अन्यथा दोन रनांची पेनल्टी. कृपया करून लवकरात लवकर आपले क्षेत्ररक्षण लावावे आणि लवकरात लवकर सामना सुरू करावा. लवकरात लवकर सामना सुरू करावा. पहिलं षटक घेऊन येतो दीपेश मुद्रे संघाकडून. लेग साईडला चांगला चेंडू, अंपायरचा इशारा, एक अवांतर धावा एक. संघाचं खातं खोललं आहे खैरावाडी संघाचं. धावसंख्येत भर झालेली आहे एक ने. पहिला चेंडू पूर्णपणे नियंत्रित नसलेला चेंडू. पुन्हा एकदा दीपेश गोलंदाजी मार्कवर. दहा पंधरा पावलांचा रनअप घेऊन पुन्हा एकदा स्लोवर टाकलेला डिलू चेंडू आणि ऑफ साईडला पुन्हा एकदा मिस पल्ट आणि दोन धावा घेण्यास यशस्वी झालेला आहे खैरावाडी संघाचा फलंदाज. धावसंख्या झालेली आहे एक चेंडू तीन धावा. पुन्हा एकदा दीपेश गोलंदाजी मार्कवर दहा पंधरा पावलांचा धावांचा रनअप घेऊन पुन्हा एकदा ऑफ साईडला मारला चेंडू, कट शॉट आणि एक धावसंख्या घेण्यात यशस्वी झालेला आहे फलंदाज. पुन्हा एकदा धावसंख्या झालेली आहे चार, दोन चेंडू चार धावा. ह्यापुढे होणारा सामना खामगाव वर्सेस कासेवाडी.
यापुढील होणारा सामना खामगाव वर्सेस कासेवाडी, त्या अगोदर सांगी वर्सेस लेप गौळवाडी सामना होणार आहे. पुन्हा एकदा कट शॉट खेळलेला आहे आणि दोन धावांसाठी प्रयत्न करणार खैरावाडी संघाचे फलंदाज आणि दोन धावा घेण्यात यशस्वी झालेले आहे. धावसंख्या झालेल्या आहे तीन चेंडू सहा धावा.
हे मित्रा, हे मी काय बोलतो, जर रस्त्यावर कोणी गाडी लावली नसेल ना, त्यांनी शेतात लावा चालेल, पण तिकडे लावून जर उचललं ना कोणी तर जिम्मेदारी आमची राहणार नाही. गाड्या उचलतात म्हणून सांग.
ज्याने कोणी आपली टू व्हीलर रस्त्यावर उभी केली आहे त्यांना विनंती आहे कृपया त्यांनी आतमध्ये गाडी लावायची आहे.
लहान बोल गाड्या उचलतात.
आतमध्ये आहे का एंट्री यायला?
हा.
ज्यांनी कोणी टू व्हीलर आपलं रस्त्यावर लावलं आहे, बाईक स्कूटी, त्यांना विनंती आहे की त्यांनी आपली बाईक स्कूटी ग्राउंडच्या इकडे लावायची आहे, रस्त्यावर न लावता. त्यासाठी आयोजक गाडी उचलून घेऊन गेल्यास आयोजक जबाबदार राहणार नाहीत. त्यामुळे जे खेळाडू इथे उपस्थित आहेत त्यांना विनंती करतो की त्यांनी आपली बाईक ग्राउंडच्या इकडे लावायची आहे. धावसंख्या झालेली आहे सहा, चार चेंडू सहा धावा. पुन्हा एकदा निर्धाव टाकला चेंडू, पुन्हा एकदा दीप्तेश खैरावाडी संघाच्या फलंदाजाविरुद्ध ऑफ साईडला टाकला चेंडू आणि उत्कृष्ट असं स्टंपच्या मागे विकेट किपिंग मुद्रेवाडी संघाच्या विकेट किपरकडून आणि एक गडी बाद करण्यात यशस्वी झाले आहे दीपेश. पुन्हा एकदा त्यांनी कमबॅक केलेलं आहे या सामन्यामध्ये. पहिल्या तीन चेंडूत सहा धावा दिल्या होत्या, पुढील दोन चेंडूत निर्धाव आणि एक विकेट घेण्यात यशस्वी झालेला आहे दीप्तेश. पाच चेंडू सहा धावा आणि एक गडी बाद झालेला आहे तो खैरावाडी संघा संघाचा. स्ट्राईकवर आलेला आहे तो सुमित. पहिल्या षटकाचा शेवटचा चेंडू संकेत आलाय. जोरात मारला चेंडू आणि कॅच झेलबाद झालेला आहे. जोरात मारण्याचा प्रयत्न होता, लास्टच्या चेंडूवर जोरदार प्रहार करण्याचा प्रयत्न होता, परंतु तो अयशस्वी अयशस्वी ठरलेला आहे आणि पुन्हा एकदा एक विकेट गमावलेली आहे खैरावाडी संघाने. दोन गडी बाद झाले आहेत या षटकात. उत्कृष्ट असे तीन चेंडू लास्टचे टाकण्यात यशस्वी झाले आहे दीपेश. तीन चेंडू निर्धाव प्लस दोन विकेट घेण्यात यशस्वी झालेला आहे. सहा चेंडू सहा धावा दिलेल्या आहेत फक्त. पहिले षटक पूर्ण झालेलं आहे. दुसरं षटक लवकरात लवकर अभिषेक मुद्रे संघाकडून घेऊन येत आहे आणि विकेट किपिंगमध्ये बदलाव होत आहे. दीपेश मुद्रे संघाकडून विकेट किपिंगची धुरा सांभाळणार आहे आणि त्याची जागा गोलंदाजीसाठी अभिषेक घेणार आहे. दुसरं षटक घेऊन येत आहे तो अभिषेक मुद्रे संघाकडून.
उंच असा गोलंदाज तो त्याच्या आपल्या हाईटचा पूर्णपणे उपयोग करून घेऊ शकतो. यॉर्कर टाकला स्टंपवर, बोल्ड, क्लीन बोल्ड झालेला आहे. तिसरा गडी बाद झालेला आहे. बॅक टू बॅक फलंदाज आउट होत आहेत ते खैरावाडी संघाकडून. उत्कृष्ट अशी गोलंदाजी केली आहे ती अभिषेक याने. पहिल्याच चेंडूत पहिलाच क्लीन बोल्ड केलेला आहे. मी कल्पेश महाडिक खैरावाडी संघाकडून स्ट्राईकवर येत आहे. तीन गडी बाद झालेले आहेत, सहा धावा झालेल्या आहेत. दुसरं षटक चालू आहे मुद्रे संघाकडून. विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर पूर्ण करायचं आहे. आपल्याकडे पंधरा मिनिटाचा वेळ निर्धारित केलेला आहे. त्या व्यतिरिक्त जास्त वेळ घेतल्यास दोन धावा पेनल्टी दिल्या जाईल. जोरदार मारलेला ऑफ साईडला चेंडू दोन धावांसाठी आणि दोन धावा घेण्यात यशस्वी झालेला आहे दुसऱ्या चेंडूवर. धावसंख्या झालेली आहे आठ. कल्पेशाने पहिल्या चेंडूवर दोन धावांचा फटका मारलेला आहे. तिसरा चेंडू टाकण्यासाठी अभिषेक तयार आणि पुन्हा एकदा कल्पेशाने जोरदार मारला चेंडू, विकेट किपर आणि चौथा गडी बाद झालेला आहे. बॅक टू बॅक विकेट जात आहेत ते खैरेवाडी संघाकडून. पुन्हा एकदा मला वाटतं खैरेवाडी संघाने ठरवलेलं आहे की अठरा चेंडू आहेत आणि आपल्याकडे दहा गडी आहेत, तर दहा चेंडूमध्ये दहा गड्यांनी सगळ्यांना बॅटिंग मिळालीच पाहिजे. धावसंख्या झालेली आहे आठ, तीन चेंडू झालेले आहेत. खैरेवाडी संघाकडून अपेक्षा आहे ती थोडीशी एकेरी आणि दुहेरी धावांची आवश्यकता आहे, जेणेकरून स्कोअर कार्ड हलतं राहील. चौथा चेंडू घेऊन येतो अभिषेक. ऑफ साईडला टाकला चेंडू आणि निर्धाव चेंडू. अंपायरकडून कोणताच प्रतिसाद नाही. अभिषेककडून आणि विकेट किपरकडून अपील करण्यात आलं होतं, पण अंपायरने कोणताच त्याला प्रतिसाद दिला नाही. चार चेंडू झालेले आहेत, धावसंख्या झालेली आहे आठ. पाचवा चेंडू घेऊन येत आहे अभिषेक संघासाठी. हाफ आणि पुन्हा एकदा छोट्या फिल्डरने पूर्ण त्याचा ट्राय केला, पण थोडक्यात झेल हुकला आहे त्याच्याकडून. थर्टी यार्डच्या सर्कलमध्ये उभा असलेल्या छोट्या खेळाडूंनी पूर्ण आपलं कौशल्य दाखवलं. एक हातामध्ये चेंडू मागे जाऊन पकडण्याचा प्रयत्न केला पण यशस्वी झाला नाही. नक्कीच तो यशस्वी होईल पुढील काही दिवसात. शेवटचं चेंडू घेऊन येत आहे अभिषेक. धावसंख्या झालेली आहे आणि कट अँड बोल्ड झालेला आहे. पुन्हा एकदा पाच गडी पाच झालेले आहेत खैरावाडी संघाचे. अजून एक फलंदाज फलंदाजीसाठी येत आहे. त्यांना विनंती आहे की लवकरात लवकर, मुद्रे संघाला विनंती आहे की त्यांनी तिसरं षटक लवकरात लवकर पूर्ण करायचं आहे. त्यांचा निर्धारित वेळ संपत आलेला आहे. अकरा मिनिटं आतापर्यंत पूर्ण झालेली आहेत. फक्त चार मिनिटं बाकी आहेत. चार चे चार मिनिटात त्यांना सहा चेंडू टाकायचे आहेत. किती झाले? आशिष मुद्रे संघाकडून अंतिम षटक घेऊन येत आहे. धावसंख्या झाली आहे दहा. प्रशांत कांबळे आणि जगदंबा ऑटो गॅरेजचे मालक डायरेक्टर लवेश लाड यांचं सुद्धा इथे आगमन होत आहे. आकाश लाड तरुण सदस्य मंडळाचे यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. अशा फलंदाजीची आवश्यकता असताना का मुद्रे संघाकडून फक्त धावसंख्या झालेली आहे बारा. एक चेंडू, एकेरी आणि दुहेरी धावा घेण्याची आवश्यकता आहे. गोलंदाजीत थोडंसं गोलंदाजांना जर चान्स द्यायचा असेल सामन्यामध्ये तर कमीत कमी वीस ते बावीस धावा तरी बनवणं आवश्यक आहे. आणि खैरावाडी संघाकडून त्यांचा स्फोटक फलंदाज आतापर्यंत स्ट्राईक न मिळाल्यामुळे दुसऱ्या चेंडूवर बघूया तो काय करतो, पाहतो पाहूया. आणि cut inswing, off swing inswing ज्याला बोलू शकतो तो चेंडू आशिषकडून टाकला, त्याच्यामुळे फलंदाजाला काही समजलं नाही. आतमध्ये येणाऱ्या चेंडूवर तो कट शॉट खेळण्याचा प्रयत्नात होता. पुन्हा एकदा तिसरा चेंडू घेऊन येतो आशिष. ऑफ साईडला टाकला चेंडू, कट, अंपायरचा आउटचा इशारा. पुन्हा एकदा फलंदाज बाद झाला आहे आणि हा सहावा विकेट पडला आहे. तीन चेंडू बारा धावा, बरोबर ना रे? बारा झालेत ना? बारा धावा झालेल्या आहेत मुद्रे संघाकडून.
निखिल तांबे. हा.
निखिल तांबडे निखिल तांबडे खैरावाडी संघाकडून. बघूया तो तरी स्फोटक फलंदाजी किंवा एकेरी दुहेरी धावा करून संघाला मदत करतो का. आतापर्यंत बारा, फक्त बारा धावा झालेल्या आहेत आणि त्यांनी सुद्धा एकदा पुन्हा कट मारण्याचा प्रयत्न आणि मिस शॉट झालेला आहे. चार चेंडू बारा धावा झालेल्या आहेत फक्त. आतापर्यंतचा लोवेस्ट टोटल खैरावाडी संघाकडून या स्पर्धेमध्ये.
मजा नाही.
सांगी संघाने बॉलिंग घेतली आहे.
शॉर्ट आहे निखिल, शॉर्ट आहे.
सांगी संघाने बॉलिंग घेतलेली आहे. लेप गौळवाडी संघाला विनंती आहे लेप गौळवाडी संघाला विनंती आहे की त्यांनी आपले अकरा खेळाडू तयार ठेवायचे आहेत. अकरा अकरा अठरा फिल्डिंगसाठी पाठवून द्या तुम्ही.
भाभीला फोन करत राहा, भाभीला फोन करत राहा.
विजेत्या संघास आपल्याला ज्यांच्याकडून मेडल्स उपलब्ध झाले आहेत ते जगदंबा ऑटो गॅरेजचे सर्वेसर्वा लवेश लाड. खैरावाडी संघाला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर सामना पूर्ण करायचा, त्यासाठी सहकार्य करावे. मुद्रे संघाला विनंती करतो की त्यांनी अंतिम चेंडू व्हाईट आणि पुन्हा एकदा धावसंख्या झालेली आहे ती धावसंख्या झालेली आहे तेरा. अंतिम चेंडू बाकी आहे. अतिशय गचाल असं
हॅलो हॅलो,
थ्रो होता आणि तीन धावा घेण्यात यशस्वी झाले आहे ते खैरावाडी संघाचं. धावसंख्या झालेली आहे सोळा आणि लक्ष दिले ते सतरा.
मावशीने खाल्लं
खैरावाडी संघाला विनंती आहे त्यांनी आपलं क्षेत्ररक्षण लवकरात लवकर लावून घ्यावे. पुढील होणारा सामना लेप गौळवाडी वर्सेस सांगी.
ते ना माहिती नाही
धावसंख्या झालेली आहे सोळा, आवश्यकता आहे ती सतरा धावांची.
हा
बघूया मुद्रावाडीचा स्फोटक फलंदाज ज्याने आत्ताच झालेल्या यादव गवळी समाज स्पर्धेमध्ये चार षटकार ठोकून आपलं नाव चर्चेत आणलंय ते तो अभिषेक मुद्रावाडी संघाकडून.
मावशीला फोन कर, मावशीला फोन कर, बोल जेवते तू.
या म्हसळा तालुक्यात लेप गौलवाडीत क्रिकेटचे सामने रंगल्यान रे. आज वाघजाई माता चषक नावलय तुफान गाजतय रे. केलंय वाघजाई माता क्रिकेट संघानं आयोजन भारी रे. आज वाघजाई माता चषक नावलय तुफान गाजतय रे. केलंय वाघजाई माता क्रिकेट.
खैरावाडी संघाला विनंती करतो की त्यांनी आपले खेळाडूंना क्षेत्ररक्षणासाठी पाठवायचे आहे. लवेश लाड, आकाश लाड आणि प्रशांत कांबळे यांना विनंती करतो की त्यांनी मंचाजवळ यायचं आहे. रोशन लाड, रोशन महाडिक, लवेश लाड, आकाश लाड, रोशन महाडिक यांना मी विनंती करतो की त्यांनी मंचाजवळ यायचं आहे. आकाश लाड, लवेश लाड, रोशन महाडिक यांना मी विनंती करतो की त्यांनी मंचाजवळ यायचं आहे. प्रितेश याला मी विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन आणि सन्मानचिन्ह देऊन आपल्या गावच्या या तरुण सदस्यांचा सत्कार करायचा आहे. प्रितेश कांबळे याला मी विनंती करतो की त्यांनी लवेश लाड, आकाश लाड आणि रोशन लाड या तरुण सदस्यांचा पुष्पगुच्छ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करायचा आहे. अरे या जगदंबा मालिक, या पटापट या. रोशन लाड, रोशन महाडिक आणि लवेश लाड यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर यायचं आहे. हो, इकडे बस ना, इकडे बस, इकडे बस. हा, दे ना प्रितू. लेपगोलवाडीचे माजी कर्णधार प्रितेश कांबळे यांना मी विनंती करतो की त्यांनी या तरुण सदस्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करायचा आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आकाश लाड याला विनंती करतो की त्यांनी पुढे यायचं आहे. लेपगोलवाडीचे माजी कर्णधार प्रितेश कांबळे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करतील. त्यानंतर लवेश लाड यांना विनंती करतो की त्यांनी मंचाजवळ यायचं आहे. लवेश लाड, वसंत गायकर जिथे उपस्थित असतील त्यांनी सुद्धा इकडे यायचं आहे. मध्ये थोडा त्यांनी ब्रेक घेतला होता, त्यामुळे ते बाहेर गेले आहेत होते. जगदंबा ऑटो गॅरेजचे मालक, सर्वे सर्वा उद्योजक आणि त्यांचा सत्कार झालेला आहे. वसंत गायकर यांना विनंती करतो की त्यांनी मंचाजवळ यायचं आहे. प्रितेश कांबळे यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. रोशन महाडिक, दोन्ही संघाला विनंती आहे की त्यांनी सामना लवकरात लवकर चालू करायचा आहे. पंच थोडं सामन्याकडे लवकरात लवकर का करा. पुष्पगुच्छ देऊन सन्मान करायचा आहे. प्रितेश दीपेश ठसाळ याला विनंती करतो की त्यांनी सन्मान चिन्ह आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करायचा आहे तो.
त्याच्यानंतर रोशन महाडिक याला विनंती करतो की त्यांनी पुढे यायचं आहे. रोशन महाडिक, नाही नाही झालं नाही. रोशन महाडिक पुष्पगुच्छ देऊन त्याचा सत्कार करायचा आहे. दीपेश ठसाल याला विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन स- सत्कार करायचा आहे. संजय गायकर याला विनंती करतो की त्यांनी सुद्धा पुढे यायचं आहे. दे ना पुष्प रोशनला दे. दिश- दीपेश ठसाल फोटो काढला काय?
हा फोटो.
संजय गायकर याला विनंती करतो की त्यांनी, प्रशांत कांबळे आणि संजय गायकर यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा मंचाजवळ यायचं आहे.
प्रशांत कांबळे.
प्रशांत कांबळे प्रशांत कांबळे याला विनंती करतो की त्यांनी मंचाजवळ यायचं आहे. संजय गायकर, संजय गायकर, अरे तू दे.
तू आता.
संजय गायकर याचा सत्कार करत आहेत दीपेश ठसाल. शिवा ठसाल याला विनंती करतो की त्यांनी प्रकाश कांबळे, प्रशांत कांबळे यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करायचा आहे.
त्यांच्या केला काय?
नाही केला केला नाही केला नाही.
केला ना.
सामना सामना लवकरात लवकर चालू करायचा आहे. अभिषेक पुन्हा एकदा व्हाईटने सुरुवात केली आहे आणि
दिवेश गोलंदाजी मार्कवर सज्ज खैरावाडी या संघाकडून सतरा धावांचं आव्हान असणार आहे. खरं तर आजच्या दिवसातली सगळ्यात लोवेस्ट स्कोर आहे तो म्हणजे सोळा फक्त धावा बनवलेल्या आहेत त्या म्हणजे खैरावाडी या संघाने आणि सतरा धावांचं आव्हान मुद्रे संघासमोर आहे. अभिषेक ऑन अ स्ट्राईक आणि ह्या मौका आणि झेल झालाय भूदान. खरं तर या कॅचेस घेतल्या पाहिजेत, कारण आपल्याकडं पहिलाच स्कोर खूप कमी आहे आणि त्याच्यात सुद्धा तुम्ही जीवदान देता आणि त्यातही दोन दोन रन म्हणजे आधीच दुष्काळ आहे आणि त्यात तुम्ही आणखीन पाण्याची नासाडी करताय. खैरावाडी संघ नवोदित टीम बांधणी केलेली आहे. खरं तर अनुभवातनं शिकणार आहेत, युवा स्टार आहेत सगळे खैरावाडी गावचे, परंतु प्रयत्न करावे लागतील. एक हाती सामना जाऊ न देता मात्र प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागेल. परत एकदा अवांतर चेंडू घोषित करतायत पंच. चार धावा मला असं वाटतं लागले असतील धावफलकावर. एकच चेंडू लिगल फेकला गेलेला आहे दिवेशच्या मार्फत आणि चार धावा धावफलकावर लागलेल्या आहेत. सतरा धावांचं माफक आव्हान म्हणावं लागेल. इझी टार्गेट आजच्या दिवसातलं असेल तर ते खैरावाडी या संघाच्या नावावर सगळ्यात लोवेस्ट स्कोर सोळा धावा फक्त तीन षटकात मात्र बनवण्यात यशस्वी झाले. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळाली मुद्रे संघाकडून. स्लोवर वन पद्धतीचा चेंडू, ब्लॉक होलचा मारा, न समजलेला चेंडू खरं तर ताकदीने फटकावायचा होता, परंतु स्पीडमध्ये कुठेतरी
सामना आता मॅच जातील ना तेव्हाच बोलवतो ना खाली.
डिसीव्ह करत असताना अभिषेक एक चांगला फलंदाज आहे. मुद्रे संघाचं नेतृत्व करत असताना आपण पाहतो त्याला अनेक वेळा. आणि हा सुरेख फटका, चेंडू हवेत आहे आणि फिल्डरच्या मस्तकवर दस्तक देणार हा येतो पहिला हाय अँड हँडसम षटकार.
नेक्स्ट टर्मवर मारला.
पुढील होणारा सामना सांगी वर्सेस लेप गोलवाडी. लेप गोलवाडीने आपलं प्लेईंग इलेव्हन डिसाईड केलेले आहे. प्रितेश कांबळे, शिवा टसाळ, दत्ता टसाळ, साहिल लाड, सार्थक लाड, कल्पेश लटके कर्णधार, कुणाल लटके, हरीश टसाळ, संजय पवार आणि जगदीश पवार आणि चंदू सिनियर खेळाडू.
दिवेश अभिषेकसाठी समोरच्या दिशेने पॅव्हेलियनला मानवंदना देणारा हा चेंडू, परंतु तेवढाच सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय ते म्हणजे खैरावाडी या गावाकडून. या क्षेत्ररक्षणाची कुठेतरी गरज होती. पहिला एक तो झेल झाला असता तर मात्र काहीतरी गणित वेगळं दिसलं असतं. धावसंख्येत भर पडते, धावसंख्या झाली आहे ती बिनबाद अकरा धावा आणि आता गरज असेल ते फक्त सहा धावांची. खरं तर एक हाती सामना जातोय तो मुद्रे संघाकडे असं वाटायला लागलंय, कारण सतरा धावांचं आव्हान असताना मात्र पहिल्याच षटक प्रगतीपथावर असताना मात्र अकरा धावा आतापर्यंत लागलेल्या आहेत. चेंडू हवेत आहे, तिथे फिल्डर आहे, जज करतोय आणि हा परत एकदा झेल भूदान होतोय. या षटकातला हा दुसरा जीवदान मिळतोय तो म्हणजे शुभम याला आणि धावसंख्येत भर पडतीये. धावसंख्या दोन्ही वाढती तेरा, चार धावांची आवश्यकता असेल आणि आतापर्यंत या षटकातील पाच चेंडूंचा खेळ झालेला आहे आणि एक चेंडू अजूनही शिल्लक आहे. खरं तर माणूस असेल तो मुद्रे या संघाचा की पहिल्याच षटकात मला असं वाटतं हा सामना संपवण्याच्या तयारीत आपल्याला पाहायला मिळत आहेत ते म्हणजे अभिषेक आणि शुभम.
सा सांगी संघाच्या कर्णधाराला विनंती करतो की त्याने जरा मंचाकडे यायचं आहे आणि आपलं वाघजाई माता चषक दोन हजार पंचवीसचं सन्मानचिन्ह स्वीकारायचं आहे. थोड्याच वेळात सांगी वर्सेस लेप गोलवाडी सामना सुरू होणार आहे. लेप गोलवाडी संघाला विनंती करतो की त्यांनी आपला फलंदाजांना तयार ठेवायचं आहे. सांगी संघाच्या कर्णधाराला विन विनंती करतो की त्यांनी मंचाकडे यायचं आहे. वाघजाई माता चषक दोन हजार पंचवीसचं आपलं सन्मानचिन्ह स्वीकारायचं आहे.
पंधरा धावा धाव फलकावर लागलेले आहेत आणि आता फक्त गरज असेल ती म्हणजे बारा चेंडू आणि दोन धावांची आवश्यकता असेल. पहिल्याच षटकात मात्र पंधरा धावांची लयलूट होताना आपण पाहिली. खरं तर ह्याच धावांसाठी खैरावाडी संघ मात्र
विकास कांबळे यांना मी विनंती करतो की त्यांनी वाघजाई माता चषक दोन हजार पंचवीस याचं सन्मानचिन्ह सांगी संघाचे कर्णधार यांना देऊन सन्मानित करावे. पुन्हा एकदा लेग साईडला आलेला चेंडू, लेग साईडला पुन्हा फिरवलेला जोरदार चेंडू आणि दोन धावा घेण्यात यशस्वी झालेला आहे.
लेप गौळवाडी संघातर्फे सांगवी संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
अशा प्रकारे विजयी संघ होत आहे तो म्हणजे मुद्रे.
धन्यवाद.
जिंकलेल्या संघाचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. पुढील फेरीसाठी तुम्हाला शुभेच्छा आणि हार्ड लक खैरावाडी बॉईज. चांगले खेळलात, अजून चांगले खेळाल, होप सोडू नका, क्रिकेट सोडू नका. आपल्या गावाचा वसा घेऊन मात्र मैदानात उतरा. आज ना उद्या तुमचा संघ सक्षम बनेल, या तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद. आणि या मॅचचा मॅन ऑफ the match ठरलाय तो ऑलराऊंडर बॅट्समॅन, फलंदाज, गोलंदाज अशी भूमिका निभावणारा मुद्रे संघाचा अभिषेक, ज्याने बॅटिंगमध्ये अकरा धावा स्कोअर केलेल्या.